नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी मी घेऊन आलेली एक नवीन रेसिपी. तर चला मग सुरुवात करूया. तर मी इथे फुटाण्याची डाळ एक वाटी, तांदूळ तीन चमचे, पिवळी मूग डाळ दोन चमचे, उडीद डाळ दोन चमचे, हरभरा डाळ दोन चमचे, मीठ एक चमचा, सुंठ पावडर अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, हळद एक चमचा, लाल सुक्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत. इथे बेडगी मिरचीची मी तिखट मिरची वापरलेली आहे. दहा बारा काळी मिरी घेतलेली आहेत, जिरे एक चमचा घेतलेले आहेत, मेथी दाणे अर्धा चमचा घेतलेले आहेत. हे साहित्य आहे. आता मी गॅस पेटवला आहे आणि त्यावर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन मध्ये पिवळी मूग डाळ आणि उडीद डाळ भाजून घेत आहे. हे बघा, आता हे भाजल्यानंतर हरभरा डाळ भाजून घेत आहे. जास्त करपून द्यायचं नाही, हलकासा कलर बदलेपर्यंत भाजायचा आहे, मंद आचेवर भाजायचा आहे. आता इथे मी तांदूळही भाजून घेत आहे. आता इथे फुटाण्याची डाळ भाजून आहे. फुटाण्याची डाळ ऑलरेडी भाजलेली असल्यामुळे थोडीशीच भाजून घ्यायची आहे. हे बघा, आता मी इथे काळी मिरी, लाल सुक्या मिरच्या, जिरे आणि मेथी दाणे टाकून भाजून घेत आहे. गॅस बंद करून घेत आहे आणि गरम तव्यातच हे टाकून काढून घेत आहे. आता सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि त्यामध्ये ते गरम मसाले टाकत आहे. आता मीठ, सुंठ पावडर, हिंग आणि हळद हे गरम असतानाच आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान असा सुगंध दरवळलेला आहे, मस्त वास सुटलेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सर्व आपण भाजलेलं साहित्य घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीकसं असं वाट दळून घ्यायचं आहे. तर चला मग हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि एका बरणीमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे जास्त दिवस टिकतं. गरम भातावर तूप टाकून एक चमचा मेतकूट टाकून खाल्लं तर खूप छान लागतं, चवीलाही.